अठराव्या लोकसभा निवडणुकीची आज घोषणा झाली. त्याचबरोबरीनं आचारसंहिताही लागू झाली. माजी निवडणूक आयुक्त टी एन शेषन यांच्यामुळं भारतीय जनतेला आचारसंहिता हा शब्द माहीत झाला. वास्तविक देशात पहिली आचारसंहिता एकोणीसशे साठमध्ये केरळ विधानसभा निवडणुकीत लागू झाली होती. निवडणूक आचारसंहिता म्हणजे नेमकं काय हे स्पष्ट करणारं बी न्यूजचं हे विशेष वृत्त. अठराव्या लोकसभा निवडणुकीची आज घोषणा झाली. निवडणुकीचा सविस्तर कार्यक्रम केंद्रीय निवडणूक आयोगानं जाहीर केला आणि लगेचच आचारसंहिता लागू झाली. निवडणूक काळात सर्व राजकीय पक्ष आणि उमेदवारांना तसंच शासन स्तरावर घ्यावयाची दक्षता, नियम आणि निर्बंध म्हणजे आचारसंहिता असं ढोबळमानानं म्हणता येईल. नागरिकांना निर्भयपणे मतदान करता यावं, उमेदवारांना सुव्यवस्थित प्रचार करता यावा, मतदारांवर दबाव किंवा आमिष असता कामा नये. राजकीय पक्षांनी किंवा उमेदवारांनी जात, धर्म, पंथ, प्रार्थनास्थळ, देवदेवता, परमेश्वर अशा मुद्द्यांचा गैरवापर करू नये. प्रचारसभा, मिरवणुका, पदयात्रा कशा असाव्यात, उमेदवाराचा किंवा पक्षाचा खर्च किती असावा याबद्दल नियम घालून देणारी यंत्रणा म्हणजे आचारसंहिता म्हणता येईल. राजकीय पक्ष आणि उमेदवारांसाठी मार्गदर्शक तत्व घालून देणाऱ्या आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीनंतर होऊ लागली. माजी केंद्रीय निवडणूक आयुक्त टी एन शेषन यांनी आचारसंहिता कडकपणे राबवायला सुरुवात केली आणि सर्वसामान्य माणसाला आचारसंहिता हा शब्द माहीत झाला. वास्तविक देशात पहिली आचारसंहिता एकोणीसशे साठमध्ये केरळ विधानसभा निवडणुकीसाठी लागू झाली होती. तर एकोणीसशे बासष्टच्या लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच सर्व देशभरात राजकीय पक्ष आणि उमेदवारांसाठी नियमावली म्हणजेच आचारसंहिता लागू झाली. गेल्या वीस वर्षात आचारसंहिता अधिक काटेकोरपणे राबवण्याचा प्रयत्न होतोय, पण त्याचवेळी निवडणूक म्हणजे कोट्यवधी रुपयांचा चुराडा हे समीकरणही दृढ बनलंय. निवडणुकीचं एकूण स्वरूप बदलत असताना आदर्श आचारसंहितेचं पालन करणं हा एकमेव आशेचा किरण आहे. जाणून घेऊया आचारसंहितेमधील मार्गदर्शक तत्व आणि केंद्रीय निवडणूक आयोगाची आजची भूमिका. लोकसभा निवडणूक आचारसंहिता, महत्त्वाचे मुद्दे आणि निवडणूक आयोगाचे धोरण. मनी आणि मसल पॉवर रोखण्याचं आव्हान, निवडणूक आयोगाची कबुली. मनी आणि मसल पॉवर रोखण्यासाठी कठोर उपाययोजना करणार. द्वेष पसरवणारी भाषणं आणि वक्तव्यांवर बंदी. हिंसामुक्त निवडणूक प्रक्रियेसाठी विशेष नियोजन. विमान आणि हेलिकॉप्टरमधून आलेल्या वस्तूंची होणार तपासणी. दारू, साड्या आणि मतदारांना आमिष दाखवण्यासाठी वस्तूंचं वाटप केल्यास थेट उमेदवारावर होणार कारवाई. जेवणावळी आणि पार्ट्यांवर आचारसंहिता पथकाचा राहणार वॉच. पंच्याऐंशी वर्षाच्या पुढील ज्येष्ठ नागरिकांना आपल्या घरातूनच करता येणार मतदान. चाळीस टक्क्यांच्या पुढील दिव्यांगांसाठी घरी मिळणार मतदानाची सुविधा. दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांच्या घरी निवडणूक पथक व्हिडिओग्राफर्ससह मतदान करून घेण्यासाठी जाणार. दोन वेळा मतदान करण्याचा प्रयत्न करणाऱ्यावर होणार गुन्हा दाखल. अफवा पसरवणाऱ्यांवर आणि फेक न्यूजवर असणार करडी नजर.